नमस्कार मी सरिता पवार न्यायदरबार मध्ये आपलं स्वागत पुण्यातील घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण राज्यात अवैधरित्या सुरू असलेल्या ढाबे बार आणि टपऱ्यांविरोधात कारवाईचे आदेश दिले आहेत त्यानंतर पुणे ठाणे आदी शहरात कारवाई सुरू करण्यात आली आहे आज अंबरनाथ मध्ये अनधिकृत शेड धाबे आणि टपऱ्यांवर कारवाई केली अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी व अतिरिक्त मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पालेगाव काटई बदलापूर कर्जत मार्ग येथील भोज किंग सह चार ढाब्यांवर तसेच सुदामा हॉटेल जवळील ढाबे टपऱ्यांवर तोडक कारवाई करण्यात आली आहे पुण्याच्या घटनेनंतर राज्यभरात बेकायदेशीर पग बार व अनधिकृत ढाब्यांवर बुलढोजर कारवाई सुरू आहे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पुणे ठाणे मध्ये कारवाई करण्यात आली असून आता अंबरनाथ नगरपालिकेला जाग आली असून आज पालेगाव काटई बदलापूर कर्जत मार्ग तसेच सुदामा हॉटेल जवळ असलेल्या ते ढाबे टपऱ्यांवर कारवाई करण्यात आली यावेळी पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे कर्मचारी अधिकाऱ्यांसोबत जेसीबीच्या साहाय्याने टपऱ्या उद्ध्वस्त करण्यात आल्या टपऱ्यांवर करण्यात आलेल्या कारवाई प्रसंगी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता तर पुढील दोन ते तीन दिवस अंबरनाथ पूर्व व पश्चिम येथील अनधिकृत ढाबे टपऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अतिक्रमण विभाग प्रमुख संदीप कांबळे यांनी दिली आहे अंबरनाथ नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी आणि अतिरिक्त मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी पालेगाव चौक पासून सुदाम हॉटेल चौक पर्यंत जे अनधिकृत ढाबे आणि अनधिकृत टपऱ्या होत्या शेड होते याच्यावरती कारवाई करण्याचं नियोजन करण्यात आलं त्यानुसार पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून या ठिकाणी आम्ही आज अनधिकृत धाबे हॉटेल आणि टपऱ्या आणि शेड याच्यावरती कारवाई करून रस्ता आणि चौक मोकळा करून घेण्यात आलेला आहे आता या ठिकाणी ज्या पद्धतीने टपऱ्या आणि धाब्यांचं प्रमाण आहे त्यानुसार आपल्याला अजून या ठिकाणी कारवाई सुरू ठेवावी लागणार आहे सुद्धा या ठिकाणची कारवाई अशाच प्रकारे हॉटेल धाब्यांची सुरू राहणार आहे आणि असं मान्य मुख्य अधिकाऱ्यांचे तसे स्पष्ट आदेश आहे अतिक्रमण विभागाचे विभाग प्रमुख आणि अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत ही कारवाई करण्यात आलेली आहे ब्युरो रिपोर्ट दरबार अंबरनाथ